आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजीत घाटगे यांच्या भेटीसाठी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील भेटीसाठी चार वाजता कागलमध्ये दाखल झाले आहेत. दरम्यान या भेटीअंतर्गत कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचे रूपांतर पक्षप्रवेशात होणार असल्याने घाटगे गटात चैतन्याचे वातावरण निर्माण झाले. समरजीत घाटगे यांच्या राजकीय निर्णयाबद्दल कार्यकर्त्यांचा मेळावा कागल येथे सुरू असताना शरद पवार गटाचे अध्यक्ष जयंत पाटील यांचा भेटीसाठी निरोप आला. परिणामी मेळावा सुरू ठेवून आज चार वाजता प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घाटगे यांनी घेतली. या भेटीत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय चर्चा होणार आहे. या चर्चेचे रूपांतर पक्षप्रवेशामध्ये होणार असल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी हा जयघोष मेळाव्यादरम्यान देण्यात आला. चार वाजता समरजीत घाटगे नक्की तुतारी हातात घेतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. Bureau report, live Marathi.